झालं, लई झालं. ठाकरे भाऊ एक व्हायला लागलं म्हटलं की एवढं नुसतं ऐकलं तरी भ्याव वाटायला लागलं, येत नाही. बरं भ्याव वाटले तर वाटलं. राम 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 मंडळी, राम राम. बरं आहे नव? झालं तर नाही म्हणजे बघा, एकनाथ शिंदे साहेब गुवाहाटीवरनं जेव्हा माघारी आलतो ना, तेव्हा ती सुरत मार्गानं कुठे गेलती की ती गुवाहाटीला, तिथनं जेव्हा माघारी आलतो तेव्हा लय जाम खुश होतो राव. <laughs> अहो लय काय काय बोलत होते की. हा मग उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना त्यांनी फोडली होती ना हो त्यांनी, पण अलीकडं जरा लईच नरामलेलं दिसत्यात हो शिंदे साहेब. म्हणलं अहो आता तर बघा राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एक व्हायला लागलं, शिंदे गटात झालं ना हो धरणी कंप. हम्म. पारा आभाळ फाटायला लागलं, पायाखालची जमीन निसटायला लागली. अहो एक प्रसन्न काय त्यांनी विचारला, अहो भलतं बिथरलं हो शिंदे साहेब, पार रंग उडाला राव चेहऱ्यावरचा. हा बघितलं असेल की तुम्ही? काय नाही बघितलं? मग आधी बघाच.
अ, सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार. काय तो कामाचं बोला यार.
अ, सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार. काय तो कामाचं बोला यार.
हम्म बघा कसं बिथरल्यात. राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्यातली भांडणं मिटायला लागली म्हणल्या जाम हादरला हो शिंदे गट. आता ह्यो शिंदे गट आणि राज ठाकरे ह्यांचीच युती व्हायची होती म्हण, <laughs> पण विपरीतच घडलं काय सांगा बरं. आता बघा हे ठाकरे भाऊ दोन भाऊ भाऊ एक झाल्यावर समजा राजकारण पार बदलून जाईल का नव? नाही, पण म्या काय म्हणतो, राजकारण आहे, जे व्हायचं ते होईल, पण पत्रकाराचा माईक ढकलून त्याच्यावर चिडून काय होणार हो? हम्म, झालं, लई झालं. ठाकरे भाऊ एक व्हायला लागलं म्हटलं की एवढं नुसतं ऐकलं तरी भ्याव वाटायला लागलं, येत नाही. बरं भ्याव वाटलं ते वाटलं, पण समजासनी कळलं नवं या पत्रकाराला असं केल्यामुळं. आता बघा पुढची लोक उठून गेली तरी माईक कावा सोडला नाही या शिंदे साहेबांनी, आणि आता पत्रकाराचा माईक दिसला की लागले ढकलायला. नाही, म्या म्हणतो गुवाहाटीला जायच्या टायमाला ती महाशक्ती का काय होतं ना हो पाठीमाग, मग आता का घाबरला, कुठे गेली म्हणायचं ती महाशक्ती? <laughs> नाही म्हणजे इतका घाबरला कशा पाय, बिथरलाय कशा पाय? दोस्तानो तुम्हासनी ठावा असेल तर जरूर सांगा बरं का ह्या बाबारावासनी नक्की. हा, आणि तेवढं एक राहिलं, अहो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं हो, हा करून टाका की तेवढं. पुन्हा भेटू, होय होय रोज भेटू. <laughs> राम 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 राम.